बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील वाघोड फाट्यासमोरील रोडच्या साईडपट्ट्या दुरुस्तीची मागणी. जीवितहानी टाळण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज. रावेर तालुक्यातून असलेल्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावरील वाघोड फाट्यासमोरच रोडला 25 ते 30 फूट साईडपट्टी नसल्याने साईडला 2 फूट खोलगट भागात भराव करून दुरुस्ती करण्याची मागणी वाहनधारक तथा जनसामान्यांमधून होत आहे. वाघोड फाट्यासमोरच कर्जोद गाव असल्याने कर्जोद वाघोड बस थांबा तिथेच असल्याने वाहन चालकांना रोडला साईड पट्टीच नसल्याने रोडवरच वाहन उभे करून प्रवासी चढवणं वा उतरणं लागतं, त्यामुळे मागील गाड्यांना पुढे जाण्यास अडचणी येतात. तसेच वाघोडकडून कर्जोद व अहिरवाडी जाताना वाहनधारकांना मोठ्या संकटांचा सामना करून वाहन रोड चढवणं उतरावं लागतं. यामुळे बऱ्याच वेळा अपघात पण झाले आहेत आणि पुढे पण अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातील स्थानिक लोकप्रतिनिधी पण त्याच मार्गावर ये जा करत असताना देखील कोणीही त्याकडे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याबाबत आग्रही नसल्याने कमालीची नाराजी व्यक्त केली जाते. स्थानिक प्रशासनाने वाघोड फाट्यासमोरील रोडच्या साईड पट्टीचे दुरुस्ती करण्याबाबत दुर्लक्ष न करता त्वरित लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची मागणी जनसामान्यांमधून केली जात आहे. आपल्यासोबत काही वाहनधारक तथा जनप्रतिनिधी आहेत, ऐकूया त्यांचे म्हणणे. लोकनायक न्यूज करिता कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
संबंधित ठेकेदार यांनी होणाऱ्या रावेर रस्ता दुरुस्तीकडून हे अधिकारी यांनी भरावा टाकून घ्यावे. कर्जत फाट्यावरती परत तिकडे चरोडपर्यंत.
रावेर अंकलेश्वर महामार्ग क्रमांक अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 या रस्त्यावर वाघोड या आणि कर्जत या गावाजवळ बरा मोठा खड्डा आहे. या खड्ड्याला साईड पट्ट्या कठडे नसल्यामुळे बऱ्याच वेळेस या ठिकाणी अपघात झालेले आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी या ठिकाणी तडवी नावाचा एक व्यक्ती मरण पावलेला होता. म्हणून आमची संबंधित ठेकेदाराला जे काम सुरू आहे त्याला अशी विनंती आहे की या खड्ड्यामध्ये भरावा टाकून किंवा संरक्षण भिंत करून नंतरच या रस्त्याचं काम करण्यात यावं, अशी आमची वाघोड ग्रामस्थच्या वतीनं मागणी आहे. हा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. जर ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केलं तर संबंधित लोकप्रतिनिधी जे आहेत, रावेर तालुक्याचे आमदार अमोल हरिभाऊ जावडे यांनी याकडे लक्ष देऊन हा जो विषय आहे हा मार्गी लावावा अशी विनंती आहे.
Loknayak news.